नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे जवसापासून छान रेसिपी. जवस खाल्ल्याने आपले पचनक्रिया आणि पित्त कमी करण्यासाठी जवस मदत करतं. आहारामध्ये जवस घेतल्याने भूक वाढते, पचनक्रियासुद्धा चांगली होते. असे हे जवस आहे, त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आणि आता छान भांडं घेतलं होतं, त्याच्यामध्ये मी जवस भाजून घेणार आहे खमंग होतोपर्यंत. मंद गॅसवर भाजायचं आहे. मोठा गॅस केला तर ते काळे पडणार, त्याचा कलरही बदलणार. आपल्याला जास्त कलर बदलून द्यायचा नाही आहे. आणि छान दाताखाली आल्यावरती खमंग स्वाद सुटला पाहिजे असं भाजून घ्यायचं आहे. जवसापासून आपल्याला छान शरीरासाठी आहे जवस. आपलं कोलेस्ट्रॉल, हिमोग्लोबिन हे आटोक्यात राहण्यासाठी सुद्धा जवस उपयोगी असतो. रक्तातील साखरेचं प्रमाणसुद्धा जवस कमी करण्यास मदत करतं. असं बहुगुणी जवसापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आता एक चमचा मी जिरं घेतलेलं आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजल्यानंतर आपल्याला मिरच्या घालायच्या आहे. हे आहे तिखट मिरच्या, दहा बारा अशा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी घेतलेल्या आहेत एवढ्या. आणि बेडगी मिरचीसुद्धा घातलेल्या आहेत दोन चार. खमंग अशा परतून घ्यायचं आहे, तेल घालायचं आहे, म्हणजे आपल्या मिरच्या छान परतून होतात आणि त्याचा स्वाद वाढतो आणि त्या रेसिपीला टिकवण्यासाठी मदत करतं. म्हणून आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता घेणार आहे पहा मस्त असा कढीपत्ता भरपूर. कढीपत्ता घातल्याने आपला पदार्थ तर चांगलाच होतो, पण आपल्या केसांसाठी खूप छान हा कढीपत्ता उपयोगी पडतो. डायबिटीस किंवा ॲसिडिटी, कोलेस्ट्रॉल ह्यासाठी सुद्धा कढीपत्ता फार बहुगुणी असा आहे आपल्या शरीरामध्ये. आता छान खमंग भाजून घ्यायचा आहे. परतल्यानंतर कुरकुरीत होतो तो.
मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, जळून द्यायचा नाही. छान हिरवागारच ठेवायचा आहे आपल्याला. असा कुरकुरीत करण्यासाठी आपण तेलही थोडं घालून घ्यायचं आहे. तेलाचा वापर केल्यानंतर खरपूस भाजून होतो तो आणि त्या रेसिपीमध्ये छान चव येते. आता भाजून झालेले आहे पहा कढीपत्तासुद्धा. आता आपण काढून घेऊ. खरपूस झालेला आहे आणि परत भांडं ठेवायचं आहे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा अर्धी वाटी घेतलेले आहे, ते सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. लसणाच्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. इतकी भन्नाट रेसिपी होते, आपली ताटाची शोभा वाढवते आणि जिभेची चवही वाढवते. आता मिरच्या भाजून झाल्यात, जिरं भाजले, कढीपत्ता भाजलेत आणि शेंगदाणे आणि लसूण हे सगळं आपण भाजून घेतलेले आहे. जवसही छान खमंग भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला हे सगळं एकत्र वाटायचं आहे, पण आपण पहिलं जवस वाटून घ्यायचं आहे, कारण जवस चिकटपणा असतो म्हणून पहिलं वाटून घ्यायचं म्हणजे बारीक होतं ते. आता सगळं मी वाटून झालेलं आहे. मिरच्या, कढीपत्ता आणि शेंगदाणे ते सुद्धा वाटून घेतलेलं आहे आणि आपल्या जवसाचंही पावडर करून घेतलेली आहे. सगळे झालेलं आहे. आता आपण त्याला एकत्र करून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मैत्रिणींनो, मीठ तुम्ही तुमच्या मिरच्या तुम्ही किती घातल्यात त्याप्रमाणे मीठ चवीनुसार घाला अंदाजाने आणि सगळं व्यवस्थित छान असं परतून घ्या, म्हणजे एकजीव करून घ्या. पहा मैत्रिणींनो, आपल्याला करायची आहे छान अशी जवसाची चटणी, तोंडाला चव देणारी आणि ताटाची शोभा वाढवणारी आणि दोन महिनेसुद्धा टिकणारी अशी जवसाची चटणी करून घ्यायची आहे. करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आता परत मी भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन मोठे असे चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
आणि आपली चटणी करून घेतलेली आहे ती त्याच्यात ओतायची आहे आणि छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तेलामध्ये परतल्यानंतर चटणी दोन महिने नक्कीच तुमची टिकेल, पण दोन महिने टिकण्याच्या आधीच तुमची ही फस्त होईल. अशी चवीला भारी जवसाची चटणी होणार आहे. नक्की करून पहा. अशी बहुगुणी जवसाची चटणी आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढीच उपयोगी पडणारी जवसाची चटणी आहे. आणि तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणींनासुद्धा ही रेसिपी शेअर करा तुम्हाला जर आवडत असली तर, आणि त्यांनाही कमेंट करायला सांगा आणि बेल बटन बाजूला आहे तेही दाबायला सांगा. अशी भन्नाट रेसिपी झालीच आहे आणि आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीत अशीच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. आणि तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही जवसाची चटणी कशी वाटली आणि तीसुद्धा कढीपत्ता वापरलेली. केसांसाठी, कोलेस्ट्रॉलसाठी, डायबिटीससाठी अशी खूप बहुगुणी अशी चटणी नक्की करून पहा आणि तुमच्या रोजच्या जेवणामध्ये एक चमचा तरी खाल तर आपल्या शरीराला छानच उपयोगी पडेल. अशी बहुगुणी झालेली आहे चटणी आणि वाढून घेतलेली आहे. पहा छान आता स्टोरेजही करायची आहे. बाय मैत्रिणींनो.